आज मी बनवणार आहे तिळाच्या करंज्या. तर इथं मी 1 किलो तीळ घेतलेत. 1 किलोला थोडासा कमी गूळ घेतलाय, आपल्या चवीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही. तर आता हे तीळ आपण याचं भाजून घेऊया. बघा हे तीळ आपले भाजून झाले. तर बघा आपण निम्मे तीळ भाजून घेतले, त्याच्यामध्ये आता आपण हा गूळ घालूया, निम्मा गूळ घालूया आणि निम्मा नंतर राहिलेल्या तिळामध्ये घालूया आणि असं खालवर करून घ्यायचं. आता हे बघा सगळे तीळ आपले भाजून झालेत. तर आता राहिलेला निम्मा गूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर हे असं मिक्स करून घेते. तर बघा हे 10 मिनिटं असंच थंड होऊन देणार आहे मी आणि नंतर हे मिक्सरवर काढून घेऊया. तर आता हे आपण वाटून घेऊया. बघा हे असं मिश्रण. तर बघा तिळाच्या करंज्या बनवण्यासाठी मी इथं मैदा आणि रवा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून 1 चमचा तेल टाकून तिंबून घेतलंय पीठ. इथं सारण पण तयार आहे आपलं. इथं सारण पण तयार आहे. तर हा गोळा अर्धा तास ठेवून भिजवून घेतला होता. आता आपण याच्या छोट्या छोट्याशा गोळे करून घेऊया. हे असे एवढे गोळे करून घेऊया. गोळे झालेत आपले. हे कॅरी बॅगमध्ये ठेवलेत सुकू नयेत म्हणून. तर आपण आता हे एक एक गोळा करून लाटून घेऊया. हे आता आपलं लाटून झाले. तर आता याच्यामध्ये आपण तयार केलेलं तिळाचं सारण भरून घेऊया. आणि असं करंजी दाबून घेऊया, म्हणजे फुटणार नाही.
तर बघा आपल्या आता करंज्या तयार झाल्यात, थोड्याशा राहिल्यात त्या आपण नंतर करून घेऊया, तोपर्यंत ह्या तळून घेऊया तयार झालेल्या. तर बघा आता ह्या करंज्या आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि दुसऱ्या तळायला टाकूया घेऊया.